नमस्कार, मी purvi bhave, Zero Hour मध्ये आपलं स्वागत. काल सरकारनं GR काढला आणि लगेचच Manoj Jarange यांनी मुंबई सोडली आणि ते परतले. मात्र अगदी दुसऱ्याच दिवशी हा GR आता सरकारच्याच गळ्यात अडकणार की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. मी असं म्हणायचं कारण म्हणजे अगदी एकाच दिवसात या GR वरनं घमासान सुरू झालंय. काल Manoj Jarange आणि मराठा आंदोलकांनी GR वरनं जल्लोष केला, पण आज लगेचच ओबीसी समाज आक्रमक झालाय. Hyderabad gazetteer ला मान्यता दिल्यामुळे आपल्या आरक्षणावरती गदा येत असल्याची समाजाची भावना झाली आहे. अनेक ओबीसी नेत्यांनी जाहीरपणे नाराजी बोलून दाखवली. राज्यभरामध्ये ओबीसींनी आंदोलनं केली, GR फाडले आणि जाळले सुद्धा. एवढंच नाही तर ओबीसी समाजाचे राज्यातील सर्वात मोठे नेते Chhagan Bhujbalांनी आज चक्क मंत्रिमंडळ बैठकीकडेच पाठ फिरवली आणि आपली नाराजी जाहीरपणे उघड केली. अखेर सरकारने कॅबिनेट बैठकीमध्ये ओबीसींची नाराजी दूर करण्यासाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्याचा निर्णय घेतला आणि एक प्रकारे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. Chandrashekhar Bawankule यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या या समितीमध्ये भाजपचे 4, शिवसेनेचे 2 आणि नाराज भुजबळांसह राष्ट्रवादीचे 2 मंत्री असतील. बरं, आता ज्या GR मुळे ओबीसी समाज इतका नाराज आहे तिथे सगळ्याच्या सगळा मराठा समाज खुश आहे का? तर तसंही नाही. काही मराठा विचारवंत हा GR म्हणजे समाजाची फसवणूक असल्याचं सांगू लागले. एकूणच असं झालंय की GR एक पण 12 भानगडी अशी स्थिती झाली आहे. आणि त्यातली सर्वात मोठी भानगड ही आहे की मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष आता आणखीन पेटू शकतो. आणि अर्थातच यावरच आधारित आहे आजचा आपला प्रश्न आणि तोच पाहण्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आपला आजचा प्रश्न आहे, मराठा आरक्षणाच्या निर्णयानंतर भुजबळांसह ओबीसी नेते आक्रमक, राज्यामध्ये मराठा ओबीसी संघर्ष पुन्हा तीव्र होईल असं वाटतंय का? आणि यासाठी अर्थातच पर्याय होते हो किंवा नाही, आणि याच्यावरती तुमच्या उत्तरांची, तुमचा कौल जो आहे तो जाणून घेण्याची आम्ही वाट बघतोय. मुंबईतल्या मराठा आंदोलनामुळे उडालेली धूळ खाली बसत नाही तोच राज्यभरातला ओबीसी समाज आता आक्रमक झालाय आणि यात आज सर्वात मोठे हिरो ठरले ते Chhagan Bhujbal. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी ते सह्याद्री अतिथीगृहावरती पोहोचले खरे, मात्र बैठकीमध्ये काही सहभागी झाले नाहीत. राष्ट्रवादीच्या मंत्रिमंडळ पूर्व बैठकीला हजेरी लावून ते निघून गेले. त्यांना मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारण्याचं नेमकं कारण विचारण्याचा प्रयत्नही माध्यमांनी केला, मात्र भुजबळ काहीही न बोलता निघून गेले आणि मग ते नाराज असल्याची आणखीनच चर्चा रंगली. तिथून ते थेट भुजबळ नॉलेज सिटीमध्ये पोहोचले आणि मग प्रकाश शेडगेंसह अनेक ओबीसी नेते त्यांच्या भेटीला येऊ लागले. भुजबळांनी एकदम कठोर भूमिका घेतल्यामुळे राष्ट्रवादीतही चलबिचल असल्याचं चित्र दिसू लागलं. दुपारी ajit pawar आंनी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक बोलावली. भुजबळांची नाराजी दूर करण्याबाबत बैठकीत खलबतं झाल्याचंही सांगितलं जात आहे.
मंत्रिमंडळ बैठक सोडून जाताना भुजबळ काही बोलले नसले तरी काही वेळापूर्वीच त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. GR बाबत कायदे तज्ज्ञांची मतं जाणून घेतल्यानंतर पुढची भूमिका जाहीर केली जाईल असं ते म्हणाले.
या संदर्भामध्ये जे काही संभ्रम आहेत त्याबद्दल त्यांची मतं आम्ही अजमावत आहोत, माहिती घेतो आहोत. आवश्यक असेल तर निश्चितपणे जे आहे त्यांच्याशी चर्चा करून कदाचित सोमवार मंगळवारपर्यंत, कारण आता उद्या एक दोन दिवस गेले की आता गणपती आणि विसर्जन आणि रविवार वगैरे आहे, तर कोर्टात, हायकोर्टात जर जाण्याची सुद्धा आमची तयारी आहे.
खरं तर भुजबळ आणि नाराजी हे जुनं समीकरण आहे. गेल्या 2 वर्षात 1, 2 नव्हे तर 5 वेळा भुजबळ नाराज झालेत. कशा कशामुळे ते पाहूयात. मीडिया सेंटरला जाऊयात. भुजबळांच्या नाराजीचा इतिहास आपण बघतोय. ऑगस्ट 2025 मध्ये नाशिकमध्ये ध्वजवंदनासाठी निवड न झाल्यामुळे नाराजी त्यांनी व्यक्त केलेली होती. गोंदियामध्ये ध्वजवंदनास नकार दिला होता. ही अगदी नुकतीच घडलेली घटना आहे. जून 2025 मध्ये राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी कार्यक्रमाला त्यांनी दांडी मारली होती आणि त्यावेळच्या नाराजीचं कारण अस्पष्ट होतं. डिसेंबर 2024 ला फडणवीस मंत्रिमंडळामध्ये समावेश न झाल्यामुळे त्यांची उघड नाराजी आपण पाहिली होती. एप्रिल 2024 मध्ये नाशिकमधनं लोकसभेच्या तिकिटासाठी ते आग्रही होते, त्यावेळीही त्यांची नाराजी होती. आणि एप्रिल 2024 ला राष्ट्रवादीला जागा न सुटल्यामुळे पक्ष सोडण्याचा इशाराही त्यांनी दिला होता. नोव्हेंबर 2023 मध्ये मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या आदेशाच्या विरोधात त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. नोव्हेंबर 2023 ला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा त्यांनी दिलेला होता. तर अशा पद्धतीचे नाराजीचे त्यांचे हे प्रसंग आपण पाहिलेले आहेत. भुजबळांनी आता घेतलेल्या भूमिकेचं laxman hake स्वागत केलं, तर भुजबळ नाराज आहेत याचा अर्थ काल काढलेला GR पक्का आहे अशी समजूत जरांगे यांनी करून घेतली आहे. पाहूयात.
साहेब हे नेहमी ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये भूमिका घेत आलेले आहेत आणि अशा भूमिका घेण्यामुळे त्यांना किंमतही मोजावी लागलेली आहे. मी भुजबळ साहेबांचं या लढाऊ वृत्तीचं मी खरं तर दाद देईन त्यांच्या याला.
बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ असा होतो, हा GR पक्का आहे, फक्त काही जणांना बोलवलं नाही मराठ्यांच्या अभ्यासकाला, म्हणून त्यांचं थोडं ढुंकण दुखत आहे.
कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं GR okay. पण काय असतं का, याला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच. एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडे फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ.
Manoj जरांगेंची मूळ मागणी ही ओबीसी आरक्षणातनं मराठ्यांना आरक्षण द्यावं ही होती आणि कालच्या GR मुळे ती पूर्ण झाली असं मानलं जात आहे. त्यामुळे आता आपलं आरक्षण कमी होणार ही भीती ओबीसीमध्ये निर्माण झाली आहे. पण ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागत नसल्याचा दावा मराठा उपसमिती अध्यक्ष radhakrishna vikhe patil यांनी आज पुन्हा एकदा केला. भुजबळांचा गैरसमज झालाय असंही त्यांचं म्हणणं आहे. तर एकनाथ शिंदेंनीही मुख्यमंत्री भुजबळांशी बोलतील, गैरसमज दूर करतील असं सांगितलंय.
तो त्यांचा गैरसमज आहे. आता हे सगळे hyderabad gazetteer मध्ये तो नंबर आहे, नाव नाही. आता त्याची स्क्रुटिनी होते, स्क्रुटिनी होणार. स्क्रुटिनी करायला जी पात्र असतील, जी पात्र लोक आहेत, ते त्यांना संधी दिली पाहिजे ना. तुम्ही त्यांना कसं तुम्ही प्रवाहाच्या बाहेर ठेवणार? मला वाटतं तो एक धाडसी निर्णय केला, पण त्यातून जी मागे सरकारची भूमिका त्यांनी आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला त्यामुळे धक्का लागणार नाही. आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही, किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना यातून न्याय देण्याचीच भूमिका सरकारची आहे.
नाही, आम्ही त्यांच्याशी बोलू, मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलतील आणि जे आपण निर्णय घेतलेला आहे त्याची जी काय वस्तुस्थिती आहे ती त्यांना समजावून सांगू आम्ही. आणि मला वाटतं आपण घेतलेला निर्णय जो आहे तो त्याची माहिती आणि ती वस्तुस्थिती समजून घेतल्यानंतर मला वाटतं भुजबळ साहेबांचा नाराजी दूर होईल.
भुजबळांनी मंत्रिमंडळ बैठकीवरती बहिष्कार टाकला आणि वादाला तोंड फोडलं. मग काय, ओबीसी संघटनांनीही गावोगावी निदर्शनं सुरू केली. laxman hake, मंगेश ससाणे यांनी पुण्यातील फुलेवाड्यामध्ये मौन आंदोलन केलं, तर जालन्यामध्ये ओबीसी समाजानं निदर्शनं केली. काल काढलेल्या GRच्या चिंध्या करत तो पायदळी तुडवण्यात आला. नांदेड जिल्ह्यामध्ये भोकरमध्ये ओबीसी समाजाने hyderabad gazetteer च्या GR विरोधात तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करत निवेदन दिलं. 1918 सालातील हा दस्तावेज लागू करणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेलाच आव्हान देण्यासारखं आहे, अशी टीका ओबीसी नेते करतायत. जरांगे यांच्यापेक्षा तिप्पट दबाव ओबीसी समाज टाकेल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती ठिय्या देत GRला विरोध केला गेला. मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण मिळण्यासाठी Manoj jarange यांनी मुंबई इथे उपोषण केलं आणि त्यानंतर सरकारने त्यांच्या अनेक मागण्या मान्य केल्या आहेत. जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यामुळे ओबीसींवरती अन्याय होत असल्याचा आरोप करून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरही निदर्शनं झाली.
आता ओबीसी नाराज आहेतच, पण सगळेच मराठा कालच्या निर्णयामुळे खुश आहेत का? तर तसंही नाही. सरकारने काल हैदराबाद गॅझेटसह 6 मागण्या मान्य केल्या, त्यामुळे काही मराठ्यांना थेट कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला खरा. मात्र आता अनेक मराठा नेतेच फसवणूक झाल्याचंही सांगू लागलेत. माजी न्यायमूर्ती b.g. kolse patil यांनी हा GR म्हणजे मराठा समाजाच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत असं म्हटलं. आज जे सरकारने तुम्हाला कबूल केलंय ते कायद्याच्या कोणत्याच कसोटीमध्ये बसणार नाही असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलंय. डॉक्टर बाळासाहेब सराटेंनीही सरकारवरती जोरदार टीका केली आहे. ज्यांच्याकडे आधीच कुणबी नोंद आहे त्यांच्याच नातेवाईकांना कुणबी दाखले दिले जातील, नव्याने कुणबी दाखले मिळण्याची शक्यता कमी आहे असा दावा सराटेंनी केलाय. मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटलांनी तर मोठी टीका केली आहे. सरकारने दिलेला कागद हा शासन निर्णय नसून फक्त माहिती पुस्तिका असल्याचं त्यांनी म्हटलंय. महसूल मंत्री विखे पाटलांनी सांगावं की ही माहिती पुस्तिका आम्हाला कशी उपयोगी पडेल असा सवालही त्यांनी केलाय.
सन्माननीय विखे पाटील साहेबांनी जो कागद हातात दिला आहे त्या कागदामध्ये नेमकं काय आहे? तर कुठल्याही प्रकारचा इंच मात्र टाचणी एवढाही फायदा किंवा उपयोग या कागदाचा नाही. त्यांनी मागच्या वेळेस देखील गुलाल खेळला, त्याचं उत्तर आम्हाला eknath shinde साहेबांनी अजून दिलं नाही. आज विखे पाटील साहेबांनी गुलाल खेळला, याचं उत्तर मला मिळालं नाही. त्यामुळे आता विखे पाटील साहेबांनी याचं उत्तर द्यावं.
मराठा आरक्षणावरती थेट सवाल उपस्थित करणाऱ्या आणि आरक्षणाबाबत खुलासा मागणाऱ्या विनोद पाटलांना मराठा उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil यांनी टोला लगावलाय, तर त्यालाही vinod patil यांनी उत्तर दिलंय. पाहूयात.
vinod patil सुद्धा आरोप करताय की माहिती पुस्तिका आहे.
बोल बोल. vinod patil ताजमध्ये झोपली होती, मला आरक्षण सांगितलं होतं. अशी परिस्थिती होती. म्हणजे अरे आरक्षण तुमचं पाहिजे ना, राईट रॉंग तुम्हाला सपोर्ट नाही करणार. ताजमध्ये आरक्षण त्या आंदोलन चालू असताना.
बघा, आंदोलनाच्या काळामध्ये मी कुठं होतो, विखे पाटील साहेब सरकार आहे, सरकारने सांगावं. मी माझ्या गणपती मंडळात होतो आणि आरक्षणच्या लढायचो. विखे पाटील साहेबांना माझ्यावर बोलण्याचा अधिकार, कारण मराठा समाजाची संस्कृती आहे. शरद पवार साहेब असतील, eknath shinde साहेब असतील, विखे पाटील साहेब असतील, हे बोटावर मोजके इतके नेते मराठा समाजाचे शिल्लक आहे की ज्यांच्याकडे आम्ही आशेनं बघतो. साहेबांनी मला अजून शिव्या द्याव्या, मी त्याचा आदर आणि त्या शिव्या स्वीकारेल, पण साहेब माझ्या प्रश्नाचं उत्तर का देत? साहेबांनी मला प्रश्नाचं उत्तर द्यावं.
राज्य सरकारच्या शासन निर्णयावरती काही मराठा नेते विचारवंत नाराजी व्यक्त करत असताना सर्व मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणारच असा विश्वास manoj jarange यांनी व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांनी पत्रकार परिषद घेतली, तसंच GR वरती शंका उपस्थित करणाऱ्यांना प्रत्युत्तर सुद्धा दिलंय. पाहूयात.
ही कोणी याचिका दाखल कोर्टात केल्या, कुठं केल्या तरी त्यात तो चॅलेंज होऊ शकत नाही, कारण सरकारी दस्ताऐवजी गॅझेटियर सरकारी नोंदी असतील तर सगळ्या याचिका त्यांच्या धुडकावून लागणार, कारण सरकारी दस्तावेज धुडकावून लावता येत नाही. आपले बोलणारे बागड बिल्ले एखाद्या वेळेस यांच्यावर बहिष्कार टाकून यांना लुटून द्यावं लागणार आहे आता, कारण यांना मराठ्यांचे वाटोळेशिवाय काही करताच नाही आलं. आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातल्या मराठी आरक्षणात गेलेच.
आजच्या घडामोडींच्या दरम्यान मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये याचिका करणारे वकील gunaratna sadavarte यांनी आपल्या स्टाईलमध्ये भुजबळांची स्तुती केली आणि जरांगे विखेंवरती तोफ डागली, तीही पाहूयात.
मी सन्माननीय भुजबळ साहेबांचं स्वागत करतो. मी सन्माननीय भुजबळ साहेबांचं अभिनंदन करतो. ज्या प्रकारे संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाला फ्रॉड होईल, संविधानाचा फ्रॉड होईल अशा प्रकारचा एक शासन निर्णय काढण्याचं जे धाडस दाखवलं भुजबळ साहेबांनी, लोकतांत्रिक मार्गाने आपला अत्यंत गंभीर असं म्हणजे शासनाला समजावं अशा प्रकारे आज त्यांनी उपस्थिती न राहण्याचं दर्शवणं. कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे. तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदे साहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा. या निर्णयातून मराठा भावांचा काहीच फायदा होणार नाही, परंतु या निर्णयामुळे दोन समाजाची तेढ निर्माण होण्याची वेळ आलेली आहे. आम्ही तुम्हाला परवा आव्हान केलं होतं radhakrishna vikhe patil की ओबीसींना आम्हाला, आम्ही विरोधक म्हणून आम्हाला बोला. नैसर्गिक न्याय नाही का? जातीवाद आहे का? ओबीसींना बोलू नये का? सन्माननीय धनंजय मुंडेंना का बोलवलं नाही? सन्माननीय बावनकुळे साहेब का नाही सोबत तुमच्या?
तर याच विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सोबत असणार आहेत ओबीसी नेते laxman hake, त्याचबरोबर manoj jarange समर्थक गंगाधर काळकुटे, भाजप आमदार परिणय फुके आणि शिवाय मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी राजेंद्र कोंढरे, शिवाय जरांगेंचे सहकारी योगेश केदार सुद्धा आपल्या सोबत असतील. परंतु या सगळ्या मुद्द्यावरती आजच्या आपल्या प्रश्नावरती अख्खा महाराष्ट्र कुठेतरी व्यक्त होतोय आणि या व्यक्ततेमध्ये नक्की काय घडलेलं आहे, सोशल मीडियातनं काय काय प्रतिक्रिया आल्या आहेत आपण पाहूयात. जाऊयात मीडिया सेंटरला.
एक्सवरनं आपल्याला प्रतिक्रिया आलेली आहे विनोद मुंढे यांची. आरक्षण जर आर्थिक निकषावरती दिलं गेलं तर समाजातील जाती जातीतील तेढ नक्की कमी होईल. एक्सवरचीच पुढची प्रतिक्रिया आहे शंतनू बी गौतम यांची. ओबीसी समाज आणि मराठा आरक्षण संघर्ष असाच रोज सामना रंगणार आहे. ही कायदेशीर लढाई आहे, योग्य निर्णय आणि मार्ग निघू शकतो, यासाठी संयम पाळला पाहिजे. पुढची प्रतिक्रिया युट्यूबवरनं सुभाष सानप यांची. मराठा ओबीसी संघर्ष होण्याचं काही कारण नाही, ओबीसी समाजाला सुद्धा आपल्या हक्कासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पुढची प्रतिक्रिया युट्यूबवरनं आहे गोविंद जाधव म्हणतायत, काही होत नाही, कोणी आक्रमक भूमिका घेत नाही. इंस्टाग्रामवरनं जयदीप देशमुख म्हणतायत, नाही होणार संघर्ष. इंस्टाग्रामवरनं पुढची प्रतिक्रिया प्रतीक्षा यांची आहे. ओबीसींना हक्क जसा हवाय तसाच मराठ्यांनाही हवाय, आम्हाला तो हक्क मिळालाय आणि आम्ही तो सोडणार नाही, आता मराठा समाजाची वेळ आहे. फेसबुकवरनं शशिकांत माने यांची प्रतिक्रिया, ओबीसींना आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे, मराठा समाज अजिबात मध्ये येणार नाही. फेसबुकवरनं सिद्धिविनायक यांनी म्हटलेलं आहे, भुजबळ यांना मंत्रिमंडळातनं बडतर्फ केलं पाहिजे.